येत्या पंधरा तारखेला नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची चिन्हं, सूत्रांची माहिती. भाजपचे तेवीस, शिवसेनेचे दहा आणि राष्ट्रवादीचे नऊ मंत्री शपथ घेण्याची शक्यता. नेहरूंनी काय केले? अहो, वर्तमानाबद्दल बोला, सर्व जबाबदारी नेहरूजींची आहे का? प्रियांका गांधींचा लोकसभेतील पहिल्याच भाषणात रुद्रावतार. बांगलादेशमध्ये हिंदूंवर हल्ले होतायत, विश्वगुरु शांत का? ते फक्त फोडाफोडीच्या राजकारणात व्यस्त, उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान नरेंद्र मोदींवर घणाघात आरोप. हैद्राबाद चेंगराचेंगरी प्रकरणी दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनला अटक, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आणि तासाभरातच न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबई मेट्रोच्या संचालिका अश्विनी भिडेंची नियुक्ती मुख्यमंत्री कार्यालयात, मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून कारभार पाहणार.